ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दौलत साखर कारखाना बंद, आमदार शिवाजी पाटलांची मुख्यमंत्र्यांकडे धाव. चंदगड तालुक्यातील दौलत साखर कारखाना ऐन गाळप हंगामात बंद झाल्याने ऊस उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार शिवाजी पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची थेट भेट घेऊन कारखाना पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. मुख्यमंत्र्यांनी दौलत कारखाना बंद होऊ देणार नाही असं आश्वासन दिलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेने ठराव घेतल्यास कारखाना कर्जमुक्त होऊ शकतो असं आमदार पाटील यांनी सांगितले. लवकरच कारखाना पुन्हा सुरू होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.
मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलं की शिवाजी कारखाना बंद करून चालणार नाही, शेतकरी आता प्रचंड दबावाखाली आहेत आणि ऊस पिकं आता उभी आहेत, हा कारखाना बंद होऊ मी देणार नाही असा साहेबांचा शब्द होता. आणि त्यांचं आश्वासन सांगितलं, साहेबांना वस्तुस्थिती सांगितली काय कशी काय, तर त्यांनी सांगितलं की जे कोण काय अडचण असेल तर दोन नेत्यांची नावं दिली, ते त्यांची फोनवरती बोलतील. आणि मग वस्तू झाल्यानंतर मी सांगितलं की गोपाळराव पाटील साहेबांनी ॲग्रीमेंट करून 39 वर्षाचा जो कारखाना दिला आहे तो बेकायदेशीर असतो, करार होऊ शकत नाही 39 वर्षाचा, ते साहेबांनी पण मान्य केलं. आणि त्याबद्दल मी पत्र दिलं, केंद्रीय मंत्री महोदयांशी पण बोलणं झालं. आणि त्यानंतर दुसरं जे माजी आमदार राजेश पाटील NCPचे आहेत, त्यांची KDCला सत्ता आहे, ते डायरेक्टर आहेत आणि KDCने लोन दिलं, तर त्यांचं म्हणणं मग हे नाटक का, म्हणजे लोकांसमोर नाटक काय आहे? उद्या KDCनी जर NCDचं कर्ज ते KDC भरणं योग्य आहे, कामगारांची देणी आहेत ज्या करारमध्ये केले ते देणं योग्य आहे, ते देणं दिलेलं नाही, तर मग सर्व लोकांना ॲग्रीमेंट हेनेच केले आहेत, सत्ता यांचीच आहे की KDCला देणेकर हेच बनतात, मग कामगार बांधवांना आपण त्रास का देतो आणि मग त्या चालकाला पण का त्रास होतो, हे वस्तुस्थिती आपल्याला सर्व जर सांगितलं. आणि त्यानंतर वस्तुस्थिती कळल्यानंतर साहेबांनी एकदम क्विक ॲक्शन घेतली आणि उद्या मतदारसंघात गेल्यानंतर काही गोष्टी मला संध्याकाळी घडतील आणि कारखाना 100% चालू केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, कारण आमचा शेतकरी बांधव असं तिसऱ्यांदा घडलं.
चालू होईल कारखाना परत, विश्वास आहे?
ह्यापूर्वी 2 वेळा कारखाना बंद होता आणि तो प्रामाणिकपणे चालू केला. तिसऱ्यांदा घडत असताना मी साहेबांना सांगितलं की आपण तिसऱ्यांदा मला मदत करा साहेब, कारण ह्याच्यामध्ये खूप राजकीय नाटकं आहेत, तर त्यामुळे वेगळं वळण लागेल आणि आपण सर्व शेतकरी बांधव सर्व पक्षी असतील आणि शेतकरी बांधवांना कुठल्या पक्षाचे मतलब नाही, त्यांनी राबून जो ऊस पीक उभे केलेत त्यांना न्याय देणं गरजेचं आहे. आणि आता ते जर बंद पडला तर पुन्हा मशिनरी काम नाही करणार म्हणून सांगितल्यानंतर साहेबांनी पूर्ण जे सहकार्याची भूमिकेत राहिले तर मला सर्व मार्गदर्शन केले, त्यामुळे कारखाना 100% या 2 दिवसात चालू करायचाच आहे.